नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस साठी अपडेट आलेले आहे. रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस साठी ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. त्याच्या संदर्भातील पत्र महाराष्ट्र शासनातील महसूल आणि वन विभागांतर्गत येणारा जो काही जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक पत्र निर्गमित केलेलं आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना आणि महसूल प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं आहे की या सर्वांनी मिळून शंभर टक्के आपला जो काय ई पीक पाहणी आहे रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसची करून घ्यावी. सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपल्या शेताच्या बांधावर जाऊन ई पीक पाहणी करावी अशी मी नम्र विनंती करतो. हे जे पत्र आहे हे पत्र दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं असून या पत्राचा विषय आपण पाहू शकता. जो काय ई पीक पाहणी आहे, डिजिटल क्रॉप सर्वे मोबाईल ॲपद्वारे रब्बी हंगामातील पीक नोंदणी करण्याबाबतचं हे आहे. याची डेट ऑलरेडी सुरू झालेली आहे. याची डेट आपण पाहू शकता, दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून याची डेट सुरू झालेली आहे आणि लास्ट डेट याची आहे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसची वाट न पाहता लवकरात लवकर गुगल प्ले स्टोअरवरून हे आपलं जे काय ई पीक पाहणी करण्याचं डिजिटल क्रॉप सर्वेचं जे काय ॲप आहे डाउनलोड करावं, आपल्या शेतात जावं आणि आपल्या पीक फेरा डिजिटली आपला करून घ्यावा, आपली ई पीक पाहणी करून घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो. तारीख वाढण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो. अशाच प्रकारे महसूल प्रशासनातील नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.